निरोप द्यायचे कारण नाही. आम्हाला हे सगळं चित्र वाईट बघितलेलं आहे. वाईट बघितलेलं तुम्हाला मला सांगता येणार नाही. प्रत्येकानं आपली घरं, पोरं, बाळं, सगळे पै पाहुणं सगळं बघितलेलं आहे. आमच्याकडे तर धुकूसुद्धा बघितलं नाही. वाईट वाटते मला. आणि मी प्रामाणिकपणानं ज्याला तिकीट मिळत त्याचाच प्रचार केला आहे, त्यालाच माझं मत टाकलेलं आहे. मी कधीही दोन गट एकदा झाले, आदरणीय जे दुसरे जे पालकमंत्री होते त्यांनी ते वेगळं खळक मांडव मांडला. आम्ही सांगितलं राष्ट्रवादीचे तिकीट शरद पवारांनी ज्यांना दिले त्यालाच आम्ही ते मतदान करणार आणि त्यांना केलेलं आहे. लक्षात घ्या.
आता ही निवृत्ती आहे ती राजकीय आहे का फक्त राजकीय, सामाजिक सगळ्या ह्याच्यातनं निवृत्त आहे?
मी कुठल्याही पक्षात जाणार नाही. एक ह्या ह्या राष्ट्रवादीच काय, कुठल्याही पक्षात जाणार नाही. खरं राजकीय पक्षात म्हणजे कुठल्या सामाजिक काम करत राहणार. शाहू फुले आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांची जी हे चाललेलं आहे, म्हणजे त्यांची जी जी प्रारंभी जे त्यांचं जे कार्य आहे त्या कार्याच्या मागं राहून मी त्यांचीच कामं करणार, प्रामाणिकपणानं करणार. सर्व समाजाला जवळ घेऊन मी त्यांची कामं करणार. कुठल्या समाजाला मी नाव ठेवणार नाही. हेच माझं सामाजिक कार्य पुढं चालू राहणार. आणि बाकीच्या कुठल्याही आंदोलनात, पक्षीय राजकारणामध्ये कधीही मी जाणार नाही. कारण आता जाऊन तर उपयोगच नाही. कारण आता काय झालेलं आहे आज तुम्ही बघताय, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोल्हापूर बिहार होत चाललेला आहे. बिहार तुम्हाला काही सांगायची गरज नाही. आणि ह्यांचं काय चाललं आहे, पळवापळवी, ईडी. कोल्हापूर जिल्ह्याला कोण लक्ष देते हो? काय परिस्थिती कोल्हापूर जिल्ह्याची? मोबाईल गावचे 200-250 त्या जेलमध्ये मारामारी, बकरी कापल्यासारखी माणसं कापायला आल्यात. हा गृहमंत्र्यांचं पण लक्ष आहे काय? गृहमंत्री ज्यांचा दुसरा जे असला, आमच्या गृहमंत्री असताना असं एवढं काही नव्हतं. तर आता काय चाललंय हे? मग कशाला भानगडीत पडायचं आपण? गपगुमान झाडाखाली खुर्ची टाकली, बसला आरामशीर, याच्याशी आणि दाढी वाढेल, करमराव भाऊराव वाटला वाटला आणि ते बसायचं. आणि तुमचा आशीर्वाद माझा सामाजिक कार्याला असू दे, राजकीयमध्ये मी जाणार नाही.
Thank you.